Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, सांगायला खूप आनंद होतोय की आज आपण अजिंठा फिल्म प्रोडक्शन अ, या अ, जो वेबसिरीजचा जो चॅनल आहे या चॅनलची शूटिंग सध्या भवानीनगर आणि परिसरामध्ये चालू आहे आणि आपण चित्रीकरण स्थळी आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी या अजिंठा फिल्मचे अ, जे प्रोड्युसर आहेत, निर्माते आहेत, अ, त्या या ठिकाणी हजर आहेत, आदरणीय संजयजी गायकवाड सर. तर आपण त्यांच्या संग ही चर्चा करूया आणि आपण अ, याबद्दल माहिती घेऊया. अ, नमस्कार सर.
नमस्ते.
अ, सर, अ, ही अजिंठा फिल्म्स अ, ही हे नाव तुम्हाला कसं सुचलं आणि अजिंठा फिल्म्सचं स्थापना कधी झाली एवढं जरा प्रेक्षकांना सांगा.
अ, साधारणतः अजिंठा फिल्म प्रोडक्शनची स्थापना एक अ, वर्ष झालं झाल- झालेली आहे. आणि अजिंठा हे नाव मला कसं निसर्गाच्या अ, ह्याच्यामुळं ते अ, आवडलं नाव ठेवायला.
अ, म्हणजे थोडक्यात की अजंठा ही एक अडीच हजार वर्षापूर्वी अजंठा वेरूळची लेणी कोरले असल्यामुळं एक पुरातन नाव द्यावं असंच काहीसे म्हणलं तरी वावगं ठरू नये.
हा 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 अगदी बरोबर. हा हो हो.
बरं, ही जी आपण webseries चालू केली या वेबसिरीजचा उद्देश काय होता नेमका?
हा वेबसिरीजचा उद्देश असा आहे की मी असतानाच अ, कलाकार आहे. अ, एक दोन चित्रपट, अ, एक दोन नाही पण अ, चार पाच चित्रपट केले असतील मी. आणि एक मला अशी कल्पना सुचली की आपल्या परिसरामध्ये पण अ, बरेचसे कलाकार आहेत आणि त्यांना घडवण्यासाठी हा उपक्रम मी केला.
म्हणजे थोडक्यात ग्रामीण भागातल्या कलाकारांना संधी मिळत नाही आणि ती संधी देण्याचं काम आपण केलं असं म्हणलं तर वावगं ठरू नये.
हा, अगदी बरोबर.
म्हणजे बघा मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कलाकार आहेत, परंतु त्या कलाकारांना काम मिळत नाही, संधी मिळत नाही. म्हणजे त्यांची कला जरी त्यांच्याकडे असली तरी ती ती कला अ, सादर करण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही. ही प्लॅटफॉर्म देण्याचं काम अ, गायकवाड सरांनी केलंय. अ, तर सर, आपल्या वेबसिरीजचं नाव काय आहे का असे वेगवेगळे एपिसोड एक आहे?
अं, माझ्या वेबसिरीजचं नाव आहे धमाल साऱ्या गावाची आणि प्रति एपिसोड वेगवेगळा असतो आणि काही गावगाड्यावर पण असतो.
अ, म्हणजे थोडक्यात गावामध्ये चालणाऱ्या अ, गमती जमती, काही व्यंग, काही असणाऱ्या म्हणजे गावामध्ये ज्या त्रुटी आहेत किंवा गावामध्ये असणारे प्रॉब्लेम्स, त्याच्यावरती तुम्ही बोट ठेवून अ, मार्मिकपणे बोट ठेवून विनोदाच्या स्वरूपात लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न करा करताय असं मला वाटतं.
हा, हम्म. अगदी बरोबर.
तर अ, या वेबसिरीजमध्ये जे मुख्य पात्र आहेत त्या त्या पात्रांविषयी एक दोन चार शब्द तुम्ही बोलावं.
अं, ह्या वेबसिरीजमध्ये पाहायला गेलं तर सर्वच कलाकार चांगले आहेत आणि बरेचसे कलाकार असे आहेत की एकदम जीव ओतून काम करतात. त्याच्यामध्ये आमचे एक टेंगरे सर आहेत, श्रीराम सर आहेत, नंतर अं, खंडाळे, दनाने असे म्हणजे जवळजवळ सगळेच कलाकार चांगले काम करतात.
म्हणजे बघा मित्रांनो, हे कलाकार स्थानिक म्हणजे फक्त इथं भवानीनगर परिसरातले नाहीत, तर हे वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून कलाकारांना इथं पाचारण केले गेले.
हम्म.
त्यांची कुवत, त्यांची अभिनय क्षमता यावरती त्यांची निवड केली. आणि ज्यांना ज्यांना संधी नाही, ज्या लोकांना अभिनय येत नाही किंवा अभिनय कशाबरोबर खातात हे माहीत नाही, त्या लोकांना सुद्धा गायकवाड सर शिकवतात आणि मग वेबसिरीजमध्ये काम देतात. आणि वेगवेगळे असे बावन्न एपिसोड, बावन्न एपिसोड म्हणजे बावन्न आठवडे, म्हणजे जवळजवळ ही webseries जवळजवळ एक वर्षाचा अव्याहतपणे चालू आहे. आणि यूट्यूबवरती सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक webseries आहेत, पण अजिंठा फिल्मची जी धमाल साऱ्या गावाची ही जी webseries सध्या धुमाकूळ घालायला लागली, कारण तुम्ही निवडलेले विषय आणि आता त्याबद्दल मी तिकडे येणारच आहे.
हम्म.
तर हे निवडलेले विषय हे लोकांना आपल्या जवळचे किंवा आपल्या परिसरात चालले असंच वाटत असतं. तर तुम्ही जे विषय निवडता, हे विषय निवडण्यासाठी काही विषयाचा अभ्यास करता किंवा हे विषय नेमकं तुम्ही कुठून शोधता?
कसं आहे, चालू घडामोडीवरती आपल्याला हा विषय कळतो की बाबा आता लांब कशाला, आता सध्या पाऊस जास्त झाला, बऱ्याच लोकांची हानी झाली, असे म्हणजे विषय आम्ही निवडत असतो.
तुम्ही जे विषय निवडता ते आपल्या आजूबाजूला घडत असतात असेच विषय असतात, तर ह्याच्यासाठी काही विषयाचा अभ्यास करता किंवा काही जवळपासचं निरीक्षण करून तुम्ही विषय निवडता?
अगदी बरोबर. कसं आहे, चालू घडामोडीवरतीच अं, विषय आम्ही निवडत असतो. आता सध्या आपल्या इथं अं, पावसाने मो- मोठं थैमान घातलं होतं, त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांची हानी झाली. मग अशा विषय घेऊन आम्ही काही एपिसोड बनवले.
म्हणजे थोडक्यामध्ये चालू परिस्थितीमध्ये आलेल्या म्हणजे संकट किंवा आलेला आनंद किंवा आलेले हे हे सगळं मांडण्याचा आपण प्रयत्न करत आहात. आणि रसिक मायबापांपुढे मान रसिक मायबापांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
रसिक मायबापांना एवढाच मी संदेश देऊ शकतो की ज्या चालू घडामोडीवरती आम्ही जे काही एपिसोड बनवतो ह्याच्यातून तुम्ही काहीतरी बोध घ्यावा, एवढंच मी सांगू शकतो.
म्हणजे ह्या सांगायचा उद्देश हाच की या webseries ही कॉमेडी पद्धतीनेच करत असलेली webseries, यातल्या ज्या चुकीच्या गोष्टी दिसतात त्याचं अनुकरण करायचं नाही, परंतु ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं शंभर टक्के अनुकरण करा, असंच ह्यातनं काहीतरी सांगायचं असं मला वाटतं.
अगदी बरोबर.
तर ही तुम्ही संदेश दिला, आता लोकांना अपील काय कराल, म्हणजे लोकांकडून तुम्हाला काय हवं?
लोकांकडून आम्हाला एवढंच अं, म्हणायचं आहे की जे काय आम्ही दाखवतो ह्याचं तुम्ही चांगले अनुकरण करा.
बरोबर आहे. आणि थोडक्यात की तुमच्या चॅनलमध्ये चाललेल्या गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टीचं अनुकरण करा आणि ज्या वाईट गोष्टीला अं, दाखवल्या गेल्यात त्या आपल्या जर जीवनात असतील तर त्याचा नाश करा, त्याला सोडून द्या.
हा हा अगदी बरोबर.
अं, तुमचा चॅनल आता साधारणतः सबस्क्रायबर किती झाले ते जरा प्रेक्षकांना कळू द्या.
अ, साधारणतः आमच्या चॅनलचे साडेसात हजार सबस्क्रायबर झाले.
म्हणजे बघा, अं, ज्यावेळेस चॅनलची निर्मिती होती तेव्हा स्वतः आपण एक सबस्क्रायबर झालेलो असतो.
हां हां
एक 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 करत करत हा शंभर होतो, शंभरचे हजार होतो, हजारचे पाच हजार होतात आणि एक अं, साधारणतः साडेसात हजार सबस्क्रायबरचा तुम्ही हा पल्ला गाठलेला आहे. आणि तुमची वेब सिरीज जी आहे, हे तुमचे जे प्रोजेक्ट आहेत जवळजवळ दीड कोटी लोकांनी पाहिले. म्हणजे तुमच्या चॅनलला आतापर्यंत दीड कोटी लोकांनी अं, आपलं वॉच टाइम दिलेला आहे.
अगदी बरोबर. हां,
तर अं, म्हणजे तुमच्या वेब सिरीजला पाहिलं जातं आहे. तुमची वेब सिरीज ही प्रबोध प्रबोधन करणारे, अं, उपदेश देणारे आहे, मनोरंजन करणारे.
अगदी बरोबर.
अं, त्यामुळं तुम्ही जे विषय निवडतात हे लोकांना आवडीचे विषय ठरतायत. तर अं, ही यूट्यूबच्या माध्यमातून आतापर्यंत तुमचा खर्च किती झाला?
अ, साधारणतः चार साडेचार लाख रुपये खर्च झाला सर.
अं, बरं, हा खर्च करण्यासाठी तुम्ही कलाकारांकडून काय पैसे वगैरे घेतलेत का हा खर्च स्वतः केला किंवा कोणाकडून मागणी केली असं काय?
नाही नाही, कोणाकडूनच पैसे घेतले नाहीत, हा स्वतः मी खर्च केलेला आहे.
म्हणजे बघा, महाराष्ट्रातील अं, जे तमाम रसिक मायबाप आमच्या चॅनलला बघतात त्यांना ही एक वेगळी पण असणारी ही webseries आहे. म्हणजे साधारणतः अनेक जागेवरती चित्रपट.